आमदार साहेब, 2800पैकी किती मतदान पडलं याची तरी जाणीव तुम्हाला आहे का? कोणत्या गटात किती मतदान दिलं हे तरी तुम्ही पाहिलेलं आहे का? प्रत्येक गावामध्ये येऊन सांगत होते ताईने सांगितलं सिटी वाजा, कोणी म्हणतंय ताईने सांगितलं तुतारी वाजा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी आलेलो आहे भगवानगडावरती आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे विधानसभा निवडणुका पार पडल्या, निकाल लागलेत, महायुतीला भरघोस यश मिळालेलं आहे आणि आता 5 तारखेला मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे. या मंत्रिमंडळामध्ये सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं यासाठी शिरूर तालुक्यातील OBC sarpanch असलेले या ठिकाणी गडावरती आलेले आहेत आणि भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी प्रार्थना केलेली आहे की सुरेश अण्णा धस यांना मंत्रिपद मिळावं यासाठी साकडं घातलेलं आहे. काय भावना आहेत आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. काय सांगाल, सर्व सरपंच मिळून आज गडावरती आले आहेत, काय भावना आहेत?
आष्टी पाटोदा शिरूरचे विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस यांना मंत्रिमंडळात समावेश करावा यासाठी आम्ही भगवान बाबा गडावर आलो आहोत. त्यांना साकडं घालण्यासाठी व त्यांना मंत्रिपद घ्यावा, कारण अण्णा हे रात्रंदिवस कोणाच्याही गोरगरिबाच्या एक कामात येतात. कारण ऊस तोडणीमध्ये जर 25 वर्षापासून कुणी जर सहकार्य करीत असेल तर फक्त अण्णा आणि ताईच हे दोनच आम्हाला ऊस तोडणीमध्ये भरपूर भाव वाढून देण्यात ते मदत करतात. व कोविड असो काही असो रात्रंदिवस कोणत्याही यात अण्णा मदत करतात. म्हणून अण्णाला आम्ही जेवढे सरपंच आणि माजी सभापती बाबुराव केदार आहे हे सगळेजण आम्ही OBCचेच आहोत आणि अण्णाला मंत्रिमंडळात स्थान मिळावा अशी आम्ही भगवान बाबा चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.
अजून इकडे काही बाकी सरपंच आहेत, काय सांगाल, काय भावना आहेत नेमका सरपंच म्हणून आज तुम्ही इथं आलात आणि प्रार्थना केली?
आज समाजामध्ये जे तेढ निर्माण करण्याचं काम आणि मराठा वंजारी हा वाद पेटून देण्याचं काम काही जे चमचेगिरी करणारे मंडळी आहेत की ज्या जिल्हा परिषदमध्ये ज्यांनी काम केलं, मताच्या ताईच्या जोरावरती अण्णाच्या जोरावरती ते निवडून आले आणि तेच आज आम्हाला राजकारण शिकवतात. बाबांनो, तुमच्या पाठीमागं तुमच्या ग्रामपंचायत तरी तुम्हाला ताब्यात घेता आल्यात का? आणि म्हणून तुम्ही अशा विषारी प्रचार करून लोकांचे दिशाभूल का करत आहात? आम्ही पण वंजारीच आहोत ना. आणि मग वंजारी वंजारी तुम्ही म्हणताय OBC pattern, OBC pattern कसला पॅटर्न आणला? व किती ग्रामपंचायत शिरूर तालुक्यातल्या तुमच्याबरोबर आहेत? आम्ही ताई साहेबांना हीच विनंती करतो, ताई साहेब, मुंडे साहेबांना यांनीच फसवलेलं आहे, मुंडे साहेबाकडून यांनीच पैसे आणलेले आहेत. कारखान्यावरून मतदार आणायचं म्हणायचं तर साहेबाकडून पोत्याने पैसे आणायचे. अरे कवार बाबा फसवता, कवार असं जातीपातीचं राजकारण करता, कशाला एकमेकाचे घरं मोडवता? माणसामध्ये माणूस राहिलं नाही, विद्यार्थ्यामध्ये शाळेमध्ये विद्यार्थी वेगळे बसायला लागलेत. समाजामध्ये अशी तेढ निर्माण करून तुम्हाला समाज कुठे घेऊन जायचा बाबा? खऱ्या अर्थानं तुम्ही समाजकारण करताय, राजकारण करताय का जातीचं विष पेरत आहे? आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. अण्णासारखं नेतृत्व, ताईसारखं नेतृत्व जिल्ह्याला आम्हाला हवं आहे आणि म्हणून ताईंना आम्ही विनंती करणार आहोत, हे जे चमचेगिरी करणारे आहेत प्रत्येक गावामध्ये येऊन सांगत होते ताईने सांगितलं सिटी वाजा, कोणी म्हणतोय ताईने सांगितलं तुतारी वाजा, कोणी म्हणतोय घड्याळाकडं जा. अरे तुम्ही ना कारण ताईला तरी का बदनाम करता रे? आता येत्या काळात येऊ द्या जिल्हा परिषद पंचायत समित्या, तुमच्या लायक्या तुम्हाला कळतील. आणि म्हणून आज या ठिकाणी भगवानगडावरती आलोत. ताईसारख्या माणसाला, ताईला लोकसभेमध्ये ज्या माणसानं स्वतःच्या मतदारसंघामध्ये स्वतःच्या गटामध्ये त्यांचं मतदान पहा, अरे कोणत्या तोंडाने सांगताय तुम्ही सुरेश धसनी लोकसभेला ताईला फसवलं? कशासाठी तुम्ही त्याला सुरेश अण्णासारख्या माणसाला बदनाम करता? अरे कोणी काम केलं असेल ते फक्त सागर धसनी, जयदत्त धसनी, श्याम धसनी आणि सुरेश अण्णांनी तुमचं लोकसभेमध्ये काम केलं. अरे तुम्ही घरामध्ये झोपलेले होतात आणि तुमच्या बूथवरती विद्यमान आमदार साहेब 2800पैकी किती मतदान पडलं याची तरी जाणीव तुम्हाला आहे का? कोणत्या गटात किती मतदान दिलं हे तरी तुम्ही पाहिलेलं आहे का? तुम्हाला आकड्याचं गणित तरी कळतंय का हो? आणि मग तुम्ही सांगता ओबीसी ओबीसी, कोणते ओबीसी लागून गेले? कसलाही फॅक्टर नाही ताईसाहेब. आम्ही तुम्हाला पुनश्च एकदा नम्र निवेदन करतो, या ठिकाणी धस साहेबासारखा माणूस जर तुम्ही जोडीदार घेतला तर आपल्या बीड जिल्ह्याचा नव्हे राज्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आत्ताच माझे मित्र शेषनारायण यांनी पण सांगितलं, आम्ही सुद्धा सांगू, मी एक जिल्ह्याचा प्रमुख, अहमदनगर जिल्हा मुख्याध्यापक संघाचा जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून काम करतो. आज मला तिसरी टर्म मला माझ्या गावामध्ये मला लोकांनी लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून दिलं. मी बीड जिल्ह्यामध्ये काम करतो. मी माझी मिसेस माझी भगवानगड ग्रामपंचायत, खरुंडी ग्रामपंचायतवरती लोकांनी निवडून दिली. दोन दोन जिल्ह्यामध्ये काम करतो. ताईसाहेब, आम्हाला तुमची विनंती आहे, तुमच्यासाठी ज्यावेळेस आम्ही लोक अंगावर घेतले त्यावेळेस हे लोक कुठं होते हो? मुंडे साहेबावरती आम्ही काम केलेलं आहे. निश्चित मुंडे साहेबासाठी आम्ही सुद्धा डोक्याचे केस काढलेले आहेत. आणि म्हणून असले जे भुरटे लोक आहेत त्या भुरटे लोकांपासून तुम्ही सावध राहो आणि अण्णासारख्या दबंग माणसाला गोरगरिबाचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी भगवान बाबाच्या चरणात प्रार्थना केलेली आहे.
इकडे अजून दहिवंडीचे सरपंच पण आहेत, काय सांगाल? सगळे मिळून एकत्रित आलेले आहेत तुम्ही.
आज आम्ही यामुळे एकत्र आलेलो आहोत की जसं निवडणुका लागल्या तसं अण्णाला पाडण्यासाठी जेवढा प्रयत्न केला, म्हणजे युती असताना पण इकडं घड्याळाला तिकीट दिलं, 75 वर्षाचे पैलवान उभा राहिले, बाकी कोण जाणून बुजून खालच्या ज्या PA लोकं होते त्यांनी जाणून बुजून गेम लावल्या. एवढ्या गेम लावल्या तरी आम्ही फक्त एक दाखवून दिलं जातीपाती, म्हणजे अण्णा हे जातीपातीचं राजकारण करीत नाहीत. आम्ही ओबीसी समाज फक्त यासाठी अण्णा मागं राहिलो की आम्हाला दाखवून द्यायचं होतं आम्ही अण्णासोबत म्हणजे एकनिष्ठ आहोत म्हणून. आणि आज त्याच्यामुळंच आम्ही आज भगवान बाबाला साकडं घराला घालायला आलो की अण्णाला मंत्रिपद भेटावं आणि अण्णाचे हात मजबूत करावे यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
बरं, आता साकडं वगैरे घातलेलं आहे, काय भावना आहेत? किती गावचे सरपंच आहेत आणि कोणत्या कोणत्या ग्रामपंचायतमध्ये?
आम्ही इथं कमीत कमी 11 ते 12 14 ग्रामपंचायतचे सरपंच आहोत आणि यांनी आम्ही एक ठराव घेतलेला आहे की आम्ही राज्य मंत्रिमंडळाच्या 5 तारखेच्या मंत्रिमंडळामध्ये सुरेश अण्णाला मंत्रिमंडळाची शपथ घेण्यासाठी आम्ही भगवान बाबाच्या चरणी आलेलो आहोत आणि सर्व सरपंचांनी साकडं घातलेलं आहे की अण्णाला मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावा. पण आम्ही एक गावचे सरपंच नाही, मी खुपटीचा सरपंच आहे, त्याच्यानंतर टेंभुर्णीचे सरपंच मिथुन डोंगरे सर, माळेगावचे सरपंच गोकुळ दैपळे, पांगरीचे सरपंच सुरेश वारे, दहिवंडीचे सरपंच कालिदास आगाव, त्याच्यानंतर सावरगाव चकलेचे सरपंच शहादेव खेडकर, तिंतरवणीचे सरपंच उद्धव खेडकर, त्याच्यानंतर बोरगावचे सरपंच नवनाथ खेडकर, त्यानंतर आनंदगावचे सरपंच सोमनाथ विघ्ने, त्यानंतर भडकेलचे सरपंच पंजाबराव आहेर, मानूरचे सरपंच अशोक पाखरे, त्यानंतर वारणीचे आपले माजी सभापती बाबुरावजी मामा केदार, असे अनेक लोणीचे सरपंच, माजी सरपंच अण्णासाहेब बडे, त्यानंतर असे अनेक सरपंच आम्ही ह्या भगवान बाबाच्या चरणी आलेलो आहोत आणि अण्णाला मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावा. आम्ही तशीच प्रथाना आणि लोकांनासुद्धा हे ओबीसीचं राजकारण लोक करीत आहेत. ओबीसीचं राजकारण हे लोकांनी डोक्यातून काढलं पाहिजे. जातीपातीचं राजकारण मराठा आणि वंजारा हा बी डोक्यातून वंजारी समाजाने सुद्धा काढलं पाहिजे. जे सुरेश अण्णांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबाबतीत वंजारी समाजामध्ये दोष निर्माण करण्याचा प्रयत्न हे खाल्ले लोक करीत आहेत. त्या लोकांचं समाजानसुद्धा ऐकू नाही. आज सुरेश अण्णा ह्या मतदारसंघाचे आमदार झालेले आहेत. मागं 2009 ते 2014पर्यंत त्यांनी ह्या मतदारसंघाचं काम केलेलं आहे. त्या पिरियडमध्ये त्यांनी कोणत्या जातीच्या माणूस आहे, कोणत्या जातीचं गाव आहे असं त्यांनी पाहिलेलं नाही. त्या गावामध्ये सुद्धा विकास केलेला आहे. आज रस्त्याचे विषय असते किंवा बंधारे असते, तलावाचे असते, विहिरी, शेततलाव, घरकुलं आणि जे लाईटीचा विषय असेल, लाईटीचे सुद्धा विषयामध्ये अण्णांनी जे ट्रान्सफॉर्मर म्हणजे जे सबस्टेशन अण्णांनी बसवलेले आहेत त्यांच्या 2009 ते 14च्या काळात, त्यानंतर एकाही आमदाराने 2014 ते 19पर्यंत कोणत्याही आमदाराने सबस्टेशनाचं काम केलेलं नाही लाईटीच्या विषयावर. त्याच्यानंतर 19 ते 24पर्यंत कोणत्याही आमदाराने सबस्टेशनाचं काम केलेलं नाही. आज लाईटीचा प्रश्नाचा विचार केला तर शेतकऱ्यांना आज पाणी देण्यासाठी लाईट नाही. असे अनेक असे विषय आहेत, गंभीर विषय आहेत की ह्या आमदारांनी कधीही लोकांच्या हिताचा किंवा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतलेला नाही. आज अण्णाने आमदार झाल्या झाल्या अण्णाने ट्रान्सफॉर्मर असते किंवा डिप्या जळालेल्या असते, ह्या डिप्यासुद्धा फ्रीमध्ये ह्या 2-4 दिवसामध्ये लोकांना देण्याचं काम केलेलं आहे. असे अनेक विषयावर अण्णा आज काम करीत आहेत आणि अण्णा असेच विकास ह्या मतदारसंघाचा करीत आहे. त्यामुळं कुणीही जातीपातीचं राजकारण करू नये आणि विकासाच्या राजकारणामागे सर्व जनतेने आणि सर्व समाजाने यावे अशी मी सर्व जनतेला विनंती करीत आहे आणि भगवान बाबांना एक परत साकडं घालीत आहे की सुरेश अण्णाला मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात यावे.
बघू शकतायत, आष्टी शिरूर पाटोदा विधानसभा मतदारसंघात सुरेश अण्णा धस यांचा विजय झाला आणि त्यानंतर ओबीसी मराठा थोडंसं वातावरण तयार करण्यात आलं, परंतु या वातावरणाला जुगारून ओबीसीचेच सरपंच या ठिकाणी 14 गावचे सरपंच एकत्रित आले आणि भगवान बाबांच्या चरणी आज त्यांनी नतमस्तक होऊन सुरेश अण्णा धस यांना मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेण्यात यावं, सुरेश धस यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद मिळावं यासाठी या सगळ्यांनी भगवान बाबाच्या चरणी साकडं घातलेलं आहे.